तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, रामनाथ कोविंद यांच्या हस्ते जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचे उद्घाटन हे करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, राष्ट्रीय चिकित्सा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सुरेश चंद्र शर्मा यांना राष्ट्रीय चिकित्सा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 10 जानेवारी या दिवशी जागतिक हिंदी दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौथा पहा, तलावाचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, गोंदिया या जिल्ह्याला तलावाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, LPG गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते असतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, ब्युटेन आणि आयसोब्युटेन हे LPG गॅसचे दोन प्रमुख घटक असतात. प्रश्न क्रमांक सहावा पहा, खालीलपैकी कोणता रोग हा पाण्याद्वारे पसरत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, हिवताप हा जो रोग आहे तर तो पाण्याद्वारे पसरत नाही. तर पाण्याद्वारे कोणकोणते रोग पसरतात पहा, कावीळ, पटकी आणि नारू हे पाण्याद्वारे पसरणारे रोग आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पहा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरविण्यात आला आहे? मोठा प्रश्न आहे, पुन्हा एकदा पहा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आलेला आहे? तर ती कोणती कलम आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, भारतीय राज्यघटनेच्या कलम 17 या कलमानुसार पहा अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आलेला आहे कलम 17 नुसार. प्रश्न क्रमांक आठवा पहा, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कोठे आहे?
तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, येवला या ठिकाणी केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय आहे. कुठे आहे? तर येवला या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, जायकवाडी धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने संबोधले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, जायकवाडीच्या धरणाच्या जलाशयास बघा नाथसागर या नावाने संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 10 पहा, हरियाणातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचा गुरगाव हा जिल्हा सध्या कोणत्या नावाने ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 पहा, गुरुग्राम या नावाने हरियाणातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचा गुरगाव या जिल्ह्याला बघा गुरुग्राम या नावाने सध्या ओळखले जाते. पुढचा प्रश्न पहा, हाडामध्ये टिंबटिंब हा तंतुमय घटक असतो. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, हाडामध्ये कोलेजन हा तंतुमय घटक असतो. प्रश्न क्रमांक 12 पहा, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव हा कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 2010 या वर्षी महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव हा साजरा करण्यात आला. कोणत्या वर्षी? 2010 या वर्षी. प्रश्न क्रमांक 13 पहा, म्हैसरमाळ हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी बघा म्हैसरमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्याची अत्यंत आवश्यकता असते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, एकूण 16 अन्नद्रव्याची वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी अत्यंत आवश्यकता असते. एकूण 16 अन्नद्रव्याची. प्रश्न क्रमांक 15, अणुशक्ती आयोगाची स्थापना ही खालीलपैकी केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सन 1948मध्ये अणुशक्ती आयोगाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 16, मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले साप्ताहिक काढले आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, भारतीय लोकसभेमध्ये एकूण किती सदस्य असतात?
तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, भारतीय लोकसभेमध्ये एकूण 548 सदस्य असतात. प्रश्न क्रमांक 18 पहा, खालीलपैकी कोणती नदी ही यमुना नदीची उपनदी नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, महानदी ही जी नदी आहे तर ती यमुना या नदीची उपनदी नाही. तर कोणकोणत्या आहेत? केन, चंबळ आणि बेटवा हे बघा यमुना नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 19 पहा, थॉट्स ऑफ पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहा थॉट्स ऑफ पाकिस्तान हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 20, सार्क संघटनेचे मुख्यालय हे पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 काठमांडू या ठिकाणी सार्क या संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, महाराष्ट्रातील कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक 22, उत्तराखंड राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 उत्तर प्रदेश या राज्याची राजधानी पहा डेहराडून ही आहे. प्रश्न क्रमांक 23, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाची नेमणूक ही कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती हा उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाची नेमणूक करतो. प्रश्न क्रमांक 24, भारताचे पोलादी पुरुष असे कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सरदार पटेल यांना भारताचे पोलादी पुरुष असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 25, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 रायगड या जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 26 पहा, पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? तर ऑप्शन क्रमांक 2 सभापती हा पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान भूषवतो. प्रश्न क्रमांक 27, गोपाळ कृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? तर ऑप्शन क्रमांक 2 मवाळ या तत्वाचा पुरस्कार हा गोपाळ कृष्ण गोखले यांनी केला. प्रश्न क्रमांक 28 पहा, भाग्यश्री ठिपस आणि अभिजित कुंटे हे खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत?
तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, भाग्यश्री ठिपस आणि अभिजित कुंटे हे जे दोन खेळाडू आहेत तर हे खेळाडू बुद्धिबळ या खेळाशी संबंधित असलेले खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक 29 पहा, भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, परमवीर चक्र हा भारतातील प्रथम क्रमांकाचा लष्करी पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक 30 पहा, डास चावल्यामुळे उद्भवणाऱ्या विकाराला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, डास चावल्यामुळे उद्भवणाऱ्या विकाराला हिवताप असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह हा कोणत्या वर्षी केला होता? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सन 1927 या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. कोणत्या वर्षी? सन 1927 या वर्षी. प्रश्न क्रमांक 32 पहा, कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशातील विचारवंत होता? तर ऑप्शन क्रमांक 1 जर्मन या देशाचा कार्ल मार्क्स हा विचारवंत होता. प्रश्न क्रमांक 33, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, भगतसिंग यांनी इन्कलाब जिंदाबाद हा नारा दिलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक 2, क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा भारतामध्ये एकूण तिसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 35, निवडणूक आयुक्ताची नेमणूक पुढीलपैकी कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती हा निवडणूक आयुक्ताची नेमणूक करतो. प्रश्न क्रमांक 36 पहा, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, महाराष्ट्राला एकूण 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 37, जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 8 सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 38 पहा, खालीलपैकी कोणी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, जगन्नाथ शंकर शेट्टी यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 39 पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 मुंबई या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे स्थित आहे. प्रश्न क्रमांक 40, मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी कोणी लिहिली? तर ऑप्शन क्रमांक 2 कविता मुरुमकर यांनी मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 41, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली.